अरे वन नाही भेंडी पाणी लागा. मित्रांनो, पाणी एक नंबर आहे.
काय तर मित्रांनो, धबधबा बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. एक नंबर गार पाणी आहे. चालेल, चालू चालू आले का अंडर वॉटर. हॅलो मित्रांनो, welcome back to our channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळ्यात मजा असणार, अशाच मजेत राहा. तर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार Waterfallला. अचानक आपला प्लॅन ठरला आहे Waterfallला जायचा. तर खूप मजा येणार आहे. तो Waterfallचं नाव तर नाही माहीत, पण खूप मजा येणार आहे, खूप धमाल होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिकडेच. तर आपल्यासोबत आहे रोहित, याला मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल. अजून दोघे जण आहेत, त्यांची पण तुम्हाला भेट करून देतो. चला भेटतो तुम्हाला पुढे, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जस्ट आपण निघला इथून. तर आपल्यासोबत आहे विनय, जय आणि रोहित. यांना सगळ्यांना तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल आधी. तर आता आम्ही निघलो जस्ट, तर भेटतो तुम्हाला पुढे. खूप मजा येणार आहे, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, वातावरण बघू शकता, एकच नंबर झाला ना. माऊली किल्ला बघू शकता तुम्ही, एक नंबर दिसतोय. मित्रांनो, एक नंबर वातावरण आहे, एक नंबर वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण अर्ध्या रस्त्याला पोहोचलोय ना. स्पॉट बघू शकता तुम्ही, एक नंबर स्पॉट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला पुढे जायचं आहे. तर इथून अजून 10-15 किलोमीटर असेल. तर थोडा पाऊस आला म्हणून थांबलो इथे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर भेटतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, आता मागाशी पाऊस आला होता थोडा, म्हणून भिजलो थोडा. मित्रांनो, आता आपण तारपूर गावामधून चाललोय. तर तारपूर गावामधून चाललोय आता, इकडेच कुठेतरी येतो धबधबा. तर खूप मजा येते, पाऊस आलता जरा, मस्त फ्रेश वाटला. आता निघालोय, भेटतो तुम्हाला तिकडे डायरेक्ट. मित्रांनो, वातावरण झालं ना एक नंबर.
हॅलो मित्रांनो, तर आपण आता लोकेशनवर पोहोचतोय. जस्ट आता पोहोचलोय स्पॉटच्या थोडा जवळ पोहोचलोय. आता चाललोय पुढे. तर आपली गँग चालली पुढे, मागे आहेत आपण. तर मित्रांनो, जस्ट आपण पोहोचलोय आपल्या लोकेशनवरती. तर तुम्ही बघू शकता, पाणी एवढा स्लो येतोय, तर धबधब्याचा स्पीड किती असेल याचं मला आता टेन्शन आलंय. तर जाऊया, बघूया. तर काय वाटतं, धबधबा चालू असेल का?
काय माहित आता, बघू जाऊ.
काय जसा तो धबधबा आहे ना, जेवढा पाणी पडतो ना तेवढा स्पीडने जातो, तर पाऊसच पडत नाही. तर बघूया आपण काय होतो ते. विनय, विनय, काय चालू असेल का धबधबा?
तामसाला पाणी बघ कसं आहे, तामसाला दाखव, दाखव रे. बघ तामसा, बघ तामसा.
हे दुसरा स्पॉट आहे.
जातो का?
बघू, जाऊ जाऊ, पहिले इकडे जाऊ ना.
काय
त्या डॅमला भीती वाटते रे. आम्ही मागे गेलतो भातसाला.
खाली जात वर नाही.
मित्रांनो, रस्ता एक नंबर आहे, पण काय पण बोला. हो. तर मित्रांनो, जी पायवाट आहे ना, एक नंबर आहे. मित्रांनो, आता पाऊस पण आलाय, त्याच्यामुळे जरा एन्जॉयमेंट वाढले आमची आणि एक काय बोलतात ते, एक्साइटमेंट पण वाढली आमची, धबधबा कसा असेल ते बघण्यासाठी. अरे बाबा, पाय स्लिप होतात. ये ते काय आहे?
आणि काय सिस्टम
<laughs> ये तो कोई अलग आहे.
जे झोप लगेच देतो अंगावर, अंगावर टाकतो लाकडा.
हा पलंग बघ, पलंग आहे काय, काय आहे? खाट. इथे बसू शकतो आपण.
भोईर फोन बंद करून ठेवलाय ना, फोन बंद करून ठेवलाय, त्याला माहिती वाटला म्हणून.
<laughs>
एवढ्या जंगलामध्ये तुम्ही फार्म हाऊस पाहू शकता.
नंतर राहतो वाटतो इथं. हो, इकडून दाखव नाही. मित्रांनो, अहो घर बघू शकता.
क्वालिटी सर, गॅस बीस आहे त्याच्यामध्ये.
काय काय
गॅस बीस आहे.
अरे आपण एवढं लांब आलो.
हो माय गॉड.
चला मग जायचं परत.
किती लांब आहे अजून? पोचलो पोचलो मित्रांनो, पोचलो.
फायनली.
2 मिनिटात पोचलो आता. फायनली पोचलो. ओ अरे आहे ना, नाही पेक्षा बरं आहे. मग हे काय दिसतंय ना? दगडी बिगडी नाही वरच्या वरच्या दगडी बिगडी नाही आलेला रे.
इथं जायचंय गाईज.
यार, मान फुल याच्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिसतो का नीट?
हा.
पोचतो आता 2 मिनिटात. यार, जास्त माणसाला माहित नसेल ना इकडे. तुम्ही कसा शोध लावला इकडे?
गाईज, तुम्हाला पुढे भेटतो. हा.
कर कर.
गाईज, पाहू शकता तुम्ही.
पोचलो काय, पोचलो. एन्जॉयमेंट दाखवा तुम्ही. काय उदास झाले? ये मी बोललो होतो मच्छर आवाज डायरेक्ट पुढे उठल्यात.
घनावट जंगल, त्या जंगलामध्ये 5 जण.
काय पोचलो काय? काय करतो?
ए पावसाने बारीक धबधबा.
तरी कॅमेरा वर ठेवलाय.
बरोबर आहे.
हे पाय धरा. हिला नीट आहे का? पाय लागतात.
हा चल.
गेला गेला गेला. उभा तिथे. हिला मी पुढे जातो, चालू ठेव. अरे अजून किती वरच टाके? दगडी बिगडी नाही ना वरच्या?
Finally finally.
हे पुढे ये.
तिथं गेला, तिथलं परत रिटर्न इकडून आला. तर चालू नाही अजून.
मग
एक नंबर. तर मित्रांनो, धबधबा बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. फोनमध्ये कसा दिसतो माहित नाही, पण एक नंबर आहे. आता थोडा फोटोशूट वगैरे केला आम्ही आता. तर मित्रांनो, फोटो वगैरे काढून झाले आता. आता आम्ही जरा कपडे चेंज करून भेटतो तुम्हाला, फुल मजा येणार आहे. कपडे दाखव. कोणीच नाही, प्रायव्हेट घेतलाय आम्ही. या मित्रांनी दाखवला आपल्याला धबधबा. तर तुम्ही याल तर याला कॉन्टॅक्ट करा, नंबर देतो. का उडी मारतो काय? प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट. कोणीच नाही अख्ख्या धबधबा, आम्ही पाचच जण आहे.
VIP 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 VIP.
चला मित्रांनो, भेटतो. मित्रांनो, कपडे बिपडे चेंज केले आता आणि आम्ही सुरुवात केले. काय रे, तुझी नाही हिंमत का? चल ना, काय रे, चल ना अंघोळ तुला. मित्रांनो, एक नंबर का एक्सपिरियन्स आहे. आयला मला दगड येईल अशीच भीती वाटते रे. मित्रांनो, एक नंबर एक्सपिरियन्स आहे हा. बल बल बदला बल बदला बल बल ना बदल्या. एक नंबर गार पाणी आहे. तिकडे कुठे काढला तुम्ही? ते नको यावं आली रोहित तिथं. रोहित नको जाऊ. मित्रांनो, एक नंबर वाटतोय. कारण मजा येते का ना तुला? ओ रोहित, तिथला उतर, मला तुझी भीती वाटते.
ए उतर रे, तू काय झालं तू?
मित्रांनो, एक नंबर मजा येते, एक नंबर. तुम्हाला फोन मध्ये छोटा दिसत असेल धबधबा, पण एक नंबर आहे.
अरे या ना तुम्ही पण. का भाडा काय लावूया?
येऊ का?
चालू करा रे भाऊ. हे दे ना.
हा, आता बरोबर आहे.
याला किती लागतो राव मला.
हा काय? हा, तिथं उभं राहता.
हे काय रे ते बारीक बारीक?
कर का?
A few moments later.
Hello मित्रांनो, खूप अशी मजा येते. तर तुम्हाला मजा येते का?
खूप मजा येते.
खूप मजा.
तर तुला?
खूप मजा आली भावा.
तर धबधबा पण आपला एकच नंबर आहे. खूप मजा आली सगळ्यांना.
कापून कापून जीव चाललाय.
तर मित्रांनो, हा स्पॉट झाला, आता आपण जाणार दुसऱ्या स्पॉटला. तर तिथला पण दृश्य दाखवतो तुम्हाला. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, भेटतो तुम्हाला तिकडे. बरोबर का? बाय धबधबा. तर मित्रांनो, आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला पोहोचलोय, तानसा डॅम का तानसा डॅम. आपण हे पण दाखवतो ना असा रस्ता, रस्त्यातून चाललो ना आपण.
तानसा डॅम, तानसा. ओ, पाणी बघा खतरनाक आहे. शपथ गाईज, पाणी एकदम शुद्ध आहे, शुद्ध आहे एकदम. असं वाटतं पाण्यामध्ये ब्लू कलर टाकलाय. तर फोनमध्ये दिसत नाही नीट, पण एक नंबर आहे. उडी मारू का इथे इकडे?
हात ना भिजल्यात तर घरी.
मित्रांनो, दिसत असेल इथे एक नंबर निला निला पाणी आहे, एक नंबर दिसतो.
पाणी काय लिक्विड बिक्विड आहे काय?
आणि तसं आता आला तिथं असं
एक नंबर.
तिकडे कोण आंघोळ
चला इथं आंघोळ तुम्ही.
मित्रांनो, चाललोय आपण तिकडेच. तर कुठे गेले?
यो काय?
आहे आहे आहे.
मला वाटलेलं तो थांबेल, त्याने आपल्याला बघितलं आणि मग तो पुढे आला.
पण ते चड्डीवरचे त्याने ओळखलं असतील आपण इथलेच आहेत.
दरवाजा कधी होतो म्हणजे काहीतरी वाजा असेल ना त्यांचा.
नाही, कधी कसं एअर फ्लोच काय खोलताना मी 100 वाला ते काय तरी जमतंय. नाही, डायरेक्ट पडू. हा, डायरेक्ट पाण्याला जोर आला ना, पाणी वाढला ना, तसं पडतच राहतं.
तो पण धबधबा.
जायला आणि तो आला रे, आता पडतच नाही.
तर मित्रांनो,
हे पाणी तर पडायला पाहिजे.
एक नंबर पाणी.
वरती पाणी पडतच असेल ना. पुन्हा पाणी पाणी अख्खा दिवस तिथं भरला, ते इथं भरला असता तो भारी होता. अख्खा दिवस
मित्रांनो, एकच नंबर. तो डॅम बघू शकता तुम्ही तिकडे, आणि इथे खाली नॉर्मल असा धबधबा टाईप आहे, बघू शकता. एकदम पाणी एकदम निला निला आहे, एक नंबर वाटतंय. एकच नंबर, एक नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण चाललो दुसऱ्या जागी. मित्रांनो, हा नजारा बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. बापरे, खतरनाक. तर मित्रांनो, अख्खा सॉरी असख्य सुंदर. मित्रांनो, याच्या खाली जर बसला ना, डायरेक्ट गायब, डायरेक्ट खाली. त्याच्या खाली गेला मला वाटतं डायरेक्ट खालीच भेटेल. नाही है.
मित्रांनो, हा नजारा पाहण्यासारखा आहे. दिसतो बरोबर. पाणी वाढलं ना, डायरेक्ट फोन घेऊन काय म्हण कुठं निघेल तर समजणार नाही.
फोन घेऊन जाशील का?
नाही, फोन नाही सोडणार हातातल्या. ब्लॉग बनवून फार पाण्यामध्ये ब्लॉग बनवून घेईन. तर मित्रांनो, ही नदी पाहिली ना तर लडाख सारखी फिलिंग वाटते. लडाखमध्ये जे ऑफ रोडिंगच्या गाड्या जातात ना आतमधून पाण्यामधून, तसं काहीतरी दृश्य वाटतंय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
एक नंबर वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण निघाले परत. मग रस्त्याला जे दिसेल ते दाखवतो तुम्हाला. तर भेटतो तुम्हाला पुढे.
2,000 years later.
मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही. तर आमचा रोहित बोलतो आंघोळ धुवायचं इथं. धुवायचं का?
खर्च करू.
तर चला मित्रांनो, आंघोळ धुऊ इथे. हे विनय, इकडे ना, फोन पकड ना. फोन पकड इकडे. ये पोच मध्ये ना सगळी उडी मारू. पकड तू, चालूच आहे. इकडे इकडून घे.
पहिले रोहित मारतो का? तू मार, नंतर जया मार.
थांबा, सगळे एकदा मारू. थांब आता.
एक एक आधी मार ना. आधी तू मार, नंतर यो यो.
नाही, आधी रोहित माझे नाही मग. चालूच आहे ना? घे, चल मार.
मार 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 ना तू आधी.
अरे मार ना,
चला, 1 2 3.
मार ना आधी.
अरे मार ना.
1 2 3.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
अरे मारा ना.
आधी मार ना तू.
अरे आम्ही दिसणार नाही ना मारले तर.
आम्ही येतो एक येतो ना.
अरे वन नाही, भेंडी पाणी लागा. मित्रांनो, पाणी एक नंबर आहे.
अरे सूर पडले ना, आकार गेली समजली नाही काय झाला.
मी माझी सेफ्टी पडली, कोणची सेफ्टी.
ए आमचे पाय दिसतायत खाली बघा तुम्ही.
मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे. निला निला पाणी आहे. हे कुठला ते प्युरिफाय काय बोलतात रे त्याला? पाणी फिल्टर केलं त्याला काय बोलतात?
पेकवा.
हा, एक्वाचं पाणी आहे. मित्रांनो, एक्वाचं पाणी आहे, एक नंबर. अरे काहीच कोण नाही, पायाला लागला.
मी नाही भाऊ, हात दे ना.
बस बस, बंद कर, बंद कर. राहू दे चालू रे. हात दे ना बाबा.
तिथले पाय पातल्या.
व्हिडिओ चालू होते
मग
काय? दूर मारार का बांध नाही
बंद कर रे, बंद कर, बंद कर ना, बस झाला ना, कर ना.
का का पण राहू दे.
का? मी सूर मारतो. तर व्हिडिओ आले चालूच आहे का?
मग
हा मग चल. हा मित्र, आम्ही इकडे साईडला इकडे मी असं सूर मारतो इकडे.
या काय होता
कमरत गॅप आली, लागला जाम. गेला मला.
इकडे गेले.
परत एकदा.
सूर मारा झालेला.
अरे पाणी अजून एवढा एवढा मला एवढा एवढा लागतं इथं. सूर नको मारू. पाय टाकला त्याचा.
लाल लाल असं लाल लाल रे. पाय सटकला. चौकर आवाज आला.
मित्रांनो, एक नंबर मजा येते. धबधब्यानंतर जास्त मजा आली इकडं.
उड्या मारायला भेटला नाही तर.
काय बंद कोले का तिथं?
घंटा आहे.
सूर लागल्यावर खाल्ले लागत ना.
नाही.
केले चालू. चाले चालू चालू आले का? Under water. Low मित्रांनो, तर खूप मजा आली, फुल एन्जॉय केला आम्ही. तर तुम्हाला मजा आली का नाही?
हा मित्रा, खूप मजा आली.
त्याचा दिवस खूप मस्त होता. अचानक ठरला होता आमचा प्लॅन, पण प्लॅन सक्सेसफुल झाला. तर खूप मजा अशी केली आम्ही. 6 वाजले, तर आता निघतो घरी. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटतो असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Jai Hind, Jai Maharashtra.
Hold me close till I get up.